विद्यार्थी मित्र हो नमस्कार. Infinity Spardha Pariksha Academy च्या युट्यूब चॅनलमध्ये, या युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर थोडंसं अपसेट करणारी न्यूज आत्ता आपल्या हाती येते. सूत्रांच्या हवाले हे न्यूज मी तुमच्यासमोर सादर करतोय. आपण सकाळपासून आवाज उठवतोय की talathi bharti संदर्भामध्ये जी काही गोंधळ उडालेला आहे आणि या भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जो अन्याय इथं दिसून येतोय त्या अन्यायाच्या विरोधामध्ये एकत्रितपणे आवाज उठवण्याचं काम आपल्या सगळ्या अकॅडमीच्या माध्यमातून, सगळ्या युट्यूबवर जे काही आपले सगळे शिक्षक वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून आपण सकाळपासून सुरू केलेलं आहे. परंतु याचा सकारात्मक परिणाम शासनाच्या निर्णय प्रक्रियेवरती होण्याच्या ऐवजी एक नकारात्मक बाजू आपल्या समोर आलेली आहे आणि ती पारदर्शकपणे तुमच्या समोर मांडणं हे मी माझं कर्तव्य समजतो आणि त्या माध्यमातून मी तुमच्या समोर ही बातमी घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की talathi bhartiच्या या प्रक्रियेमध्ये लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनाचा हा प्रश्न झालेला आहे आणि यामध्ये TCS या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली गेली आणि त्या प्रक्रियेमध्ये भरती प्रक्रियेमध्ये काही अनियमितता आपल्याला दिसून आलेल्या आहेत आणि परीक्षेच्या संदर्भामध्ये परीक्षेच्या वेळी सुद्धा बऱ्याच पोलीस केसेस झालेल्या आहेत. परीक्षेच्या त्या दरम्यान त्या कालावधीमध्ये आपल्याला बऱ्याच सेंटरवरती सेंटर मॅनेज करण्याचा प्रकार असेल, ऍडव्हान्स पद्धतीने कॉपी करण्याचा प्रकार असेल, असे प्रकार निदर्शनास येऊन सुद्धा ते काही आरोपी आता गजाआड झालेले असून सुद्धा आता या भरती प्रक्रियेच्या बाबतीमध्ये जो normalization नंतर उडालेला गोंधळ आहे हा गोंधळ कुठेतरी समजून घेणं महत्वाचं ठरतं. याबाबत बऱ्याच शासनकर्त्यांचं, धोरणकर्त्यांचं, बऱ्याच बातमीदारांचं, बऱ्याच लोकांचं अज्ञान दिसून येतंय. कारण normalization ही जी प्रक्रिया आहे या normalizationच्या प्रक्रियेला आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि ही प्रक्रिया आपल्याला काय सांगते की वेगवेगळ्या शिफ्ट, 57 शिफ्टमध्ये परीक्षा झाली, मान्य आहे, 57 शिफ्टमध्ये झाली परीक्षा, वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका त्या 57 शिफ्टमध्ये वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका होत्या आणि मग त्यांचं TCSचं म्हणणं आहे आणि ते normalizationची प्रक्रिया ही सर्वज्ञात आहे, त्यात काय नवीन आहे असं काही भाग नाहीये. तर या प्रक्रियेमध्ये काय सांगण्यात येतं की बाबा सर्वसाधारणपणे 57 शिफ्टमध्ये जे पेपर झाले त्या प्रत्येकाची काठिण्य पातळी ही वेगवेगळी होती आणि मग काठिण्य पातळी वेगवेगळी असताना मग काही विद्यार्थ्यांना पेपर सोपा पॅटर्नचा गेला, काही विद्यार्थ्यांना अवघड पॅटर्नचा गेला, काही विद्यार्थ्यांना मॉडरेट म्हणजे मध्यम स्वरूपाचा गेला. ठीक आहे, मग ज्या विद्यार्थ्यांना काठिण्य पातळी जास्त असणारा पेपर गेलेला आहे अशा विद्यार्थ्यांचे मार्क वाढून 200च्या प्लस जाणं म्हणजे तो पेपर सोपा होता का याच्यावरतीच मोठं प्रश्नचिन्ह आहे. TCSने हे समजून घेतलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की सर्वसाधारणपणे आपल्याला काय लक्षात येतंय की हे normalization करत असताना हे ठीक आहे, तुमची प्रक्रिया आम्हाला मान्य आहे, कोणत्या आधारावरती तुम्ही पेपर सोपा आणि कोणत्या आधारावरती तुम्ही पेपर अवघड, कोणत्या शिफ्टचा अवघड आणि कोणता सोपा हे सुद्धा तुम्ही आमच्या समोर स्पष्ट करा की ज्या अर्थानं ज्या विद्यार्थ्यांचे मार्क इतक्या प्रमाणात वाढण्यात आलेले आहेत त्यांचा पेपर सादर करा, तो तुम्ही जनरलाइज करा. काय हरकत आहे जनरलाइज करायला, तुम्ही तशाही रिस्पॉन्स शीट दिलेल्या आहेत. आता हे सगळे पेपर जनरलाइज करा आणि त्यावरती तज्ज्ञांची कमिटी बसवा. जे तज्ज्ञ आहेत, TCS चे तज्ज्ञ नाही, हे तुम्ही तज्ज्ञ शिक्षण माध्यमातून आले स्पर्धा परीक्षेतून MPSC कडून तशी तज्ज्ञांची कमिटी नेमली पाहिजे आणि त्या तज्ज्ञांना ते ठरवू द्या की ते पेपरची काठिण्य पातळी कशी होती ते.
ठीक आहे, आणि मग तुम्ही normalization च्या बाबतीमध्ये निर्णय घ्या, कारण आमचा रोग तिथं आहे, लक्षात ठेवा. आमचा रोग काय आहे की काठिण्य पातळी जी आहे ही काठिण्य पातळी कशाच्या आधारावरती ठरवली. आता ही जी बातमी आहे त्या बातमीच्या बाबतीत एबीपी माझावरती ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे आणि बातमीचा आपण परामर्श घेऊ. काय म्हणते ही बातमी बघा. talathi bharti संदर्भात याच आठवड्यात गुणवत्ता यादी जाहीर होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि प्रक्रियेमध्ये कुठलीही अनियमितता नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि आम्ही सकाळपासून जे करतोय काय विनाकारण करतोय का, किंवा विद्यार्थ्यांच्याच ह्या भावना आहेत? शासनाला असं रिजिड भूमिका घेणं, अशी ताठर भूमिका घेणं अपेक्षित नाहीये, लक्षात ठेवा. आणि शासनाला सुद्धा विद्यार्थ्यांचा आणि जे बहुसंख्य विद्यार्थी मागणी करत आहेत त्या मागणीचा कुठेतरी विचार करावा, याबाबत काहीतरी निर्णय घेणं, सकारात्मक निर्णय घेणं अपेक्षित असताना अशा जर बातम्या येत असतील तर हे दुर्दैव ठरेल, लक्षात ठेवायचं आहे. आणि या बातमीमध्ये बघा खुलासा काय केलाय, talathi bharti संदर्भामध्ये महत्वाची बातमी समोर आहे आणि त्यामध्ये talathi भरतीची याच आठवड्यामध्ये गुणवत्ता यादी जाहीर होईल, तसेच talathi bharti प्रक्रियेत कुठलीही अनियमितता नसल्याचं देखील सांगण्यात येतंय. भरती प्रक्रिया राबवणाऱ्या टाटा इन्स्टिट्यूट म्हणजे TCS, लक्षात ठेवा हे TCS ची सोमवारी म्हणजे आजच मंत्रालयामध्ये एक बैठक पार पडलेली आहे. या लोकांची आज शासनकर्त्यांनी, धोरणकर्त्यांनी लगेच बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये ते काय म्हणतायत बघा, वाढीव गुण हा मूल्यांकनाचा एक भाग असल्याची माहिती महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. ठीक आहे, वाढीव गुण हा जे वाढीव गुण आलेले आहेत. आता परत एकदा माझं म्हणणं आहे की या TCS कंपनीला ज्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असे गुण वाढीव आलेले आहेत, जे वाढीव वाटतायत आपल्या सगळ्यांना, 190च्या पुढे असतील त्या विद्यार्थ्यांना त्यांची परत एखादी टेस्ट घेता येते का, तोच पेपर त्यांना देऊन तेवढेच मार्क परत येतात का, हे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. कारण सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांचा आक्षेप तिथं आहे की इतके जास्त मार्क कसे काय आले. आणि काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं बघायला मिळालं की सेम नावाचा विद्यार्थी आहे, विद्यार्थीने तिला 214 मार्क talathi च्या परीक्षेमध्ये आहेत, याची सुद्धा चौकशी व्हावी आणि तिचे 54 मार्क दुसऱ्या वनरक्षकच्या भरतीमध्ये आहेत. ठीक आहे, मग हा काय प्रकार आहे, हे कसं पॉसिबल झालं, नेमकं काय घडलं, नेमकं कसं हे मार्कांचं असं विभागणी झाली, नेमकं ती कोणत्या सेंटरवरती होती, त्या सेंटरवरती CCTV cameras होते का, तिच्या शिफ्टला CCTV camera होता का, मग या 214 लोकांचे CCTV footage सुद्धा जाहीर कराव्यात, पब्लिक कराव्यात. ठीक आहे, काय अडचण आहे करायला, जर पारदर्शकपणे केलं तर सगळंच पारदर्शक असलं पाहिजे, यामध्ये कुठचीही अडचण येता कामा नये, अशी स्पष्ट आणि रास्त भूमिका आम्ही मांडतोय आणि याला महाराष्ट्रभरातील तमाम विद्यार्थी हे पाठिंबा सुद्धा दर्शवित आहेत. आता बघा या भरती पुढे काय म्हणलेलं आहे या बातमीमध्ये, या भरती प्रक्रियेमध्ये एकूण 500 हरकती आलेल्या होत्या, त्यापैकी 24 हरकती स्वीकारण्यात आल्या. 500 पैकी 24 का बरं?
इतका कमी रेशो का? आणि काय स्पष्टीकरण दिलं तुम्ही? शहीद भगतसिंग यांच्या संदर्भातील प्रश्नावर जास्त हरकती आल्या, म्हणजे ज्या प्रश्नावरती जास्त हरकती आल्या म्हणजे तो प्रश्न असं धरले का तुम्ही? मग रास्त हरकती तुम्ही त्या मान्य केल्या का? हा सुद्धा प्रश्न आहे. आणि विरोधी पक्षनेते असल्याची माहिती समोर आली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आक्षेप घेतल्यानंतर या भरती प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. त्यामुळे 5000 पदांसाठी म्हणजे जवळपास 5000 पदांसाठी राबवलेल्या talathi भरतीची गुणवत्ता यादी याच आठवड्यात जाहीर करण्याचा निर्णय आजच्या त्या मंत्रालयातल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. म्हणजे प्रकरण जे आहे हे दडपून टाकण्याचा प्रकरण हा समोर येतो आहे आणि हे दुर्दैवी आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि जे प्रामाणिकपणे विद्यार्थी या भरती प्रक्रियेमध्ये उतरलेले आहेत, स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत, त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय होण्याची शक्यता आता दाटून आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि या संदर्भामध्ये परत एकदा माझी शासनाला विनंती आहे, या आपल्या या माध्यमातून विनंती आहे की आपण पारदर्शकपणे, आम्ही फक्त न्याय मागतोय, आम्ही पारदर्शक पद्धत मागतोय, आम्हाला दिलेल्या संधीचं, समान संधीचं आम्हाला जो अधिकार दिला गेलेला आहे परीक्षा घेतल्या, परीक्षेच्या माध्यमातून तो अधिकार आम्ही मागतो आहे, आम्ही काही वेगळं मागत नाहीये. ठीक आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट मी इथं बघायला मिळतोय. अमित शिंदे म्हणतोय की MPSC मार्फत घ्या, MPSC मार्फत घ्या. ही तर पहिल्यापासूनची आपली रस्त्यावरची मागणी आहे की सगळ्यात परीक्षा या MPSC मार्फत घेतल्या पाहिजेत. अन्याय आहे, पारदर्शकता नाही कुठेच. बरोबर आहे. विद्यार्थ्यांच्याच भावना वाचून दाखवतोय मी. जर कोणी शासन धोरण करते हे बघत असतील व्हिडिओज तर त्यांच्यापर्यंत जाऊ द्या. talathi एक इनिशियल कट ऑफ बनवून MPSC मार्फत मेन्स घ्यावी, talathi चा एक इनिशियल कट ऑफ घेऊन. ठीक आहे. संपलं ते रॉ स्कोर पाहिजे सर सर्व स्टुडंटचे. सिंपल रॉ स्कोर जो आलेला आहे त्यावरती सुद्धा तुम्ही मूल्यांकन करू शकता. माझं एकही मार्क वाढला नाही normalization मध्ये, कोंडेश्वर. ठीक आहे. मेन्स एक्झाम घ्या सर, एव्हरी डिस्ट्रिक्ट टॉप 50 स्टुडंटची डबल एक्झाम घेण्यात यावी. गोरगरिबांचं कोणीच कैवारी नसतोय. talathi चं एक इनिशियल कट ऑफ. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे काही मेसेज वेगवेगळ्या ग्रुपवरती मी पाहिले, सकाळपासून पाहतोय, बरेच मेसेजेस मला सुद्धा आलेले आहेत. त्यातले काही मेसेजेस असे आहेत की आम्ही गेल्या 1.5-2 वर्षापासून या भरती प्रक्रियेची तयारी केली, आम्ही ऑनलाईन क्लासेस केले, आम्ही अभ्यास केला, वर्ष 1.5 वर्ष जॉब सोडून अभ्यास केला आणि आता कुठेतरी चांगला स्कोर आलाय आणि आमच्या घरच्यांना आता वाटत आहे की आता आमचा मुलगा काहीतरी talathi पदी निवड होईल आणि आपले जे वर्षानुवर्षाचे हे दारिद्र्य आहे हे कुठेतरी आता जाईल अशा अपेक्षेमध्ये ते असताना आता हा गोंधळ समोर आलेला असताना माझी मानसिक अवस्था आता खालावलेली आहे, अशा सुद्धा विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. एक सगळ्यांना मला निक्षून सांगायचं आहे आणि माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, कुणीही खचून जायचं नाही, कुणीही निगेटिव्ह व्हायचं नाही. ठीक आहे. इन्फिनिटी अकॅडमी आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. या प्रक्रियेमध्ये आपण व्यवस्थितपणे लढा लढूयात आणि चांगल्या पद्धतीने यश सुद्धा आपल्याला या प्रक्रियेमध्ये मिळेल, कारण असे अनेक लढे लढवण्याचा इतिहास आपला आहे आणि त्यामध्ये आपण शासनाकडून आपल्याला जे संयुक्तिक आहे, जे न्याय भूमिका आहे ती आपल्या शासनाकडून आपण मान्य सुद्धा मागे करून घेतलेले आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. सगळ्यांना माझी विनंती आहे, कुणीही नकारात्मक व्हायचं नाही. ठीक आहे. खूप जास्त वाईट हे आहे की न्याय नाही कुठे सत्तेचा. ओके, आता तुमच्या कमेंट्स रद्द गँगचा जाहीर निषेध केला पाहिजे. आता रद्द झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे हा एक वेगळा भूमिका आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, कारण यातून बऱ्याच विद्यार्थ्यांनी बरेच वर्ष गेलेले आहेत. परत प्रक्रिया घेणं करणं वेळ हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आपली उमेदीची वर्ष पणाला लागलेली आहेत. बऱ्याच जणांनी या प्रक्रियेमध्ये जवळजवळ दीड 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 दोन दोन वर्ष घालवली ऑलरेडी आहेत आणि परत जर अजून वेळ लागणार असेल तर तो एक प्रश्नचिन्ह मोठं निर्माण करतो. रद्द नको, मेन्स घ्यायला पाहिजे, हा एक पर्याय योग्य वाटतो आणि तो लगेचच घ्यावा. जो काय निर्णय असेल तो इमिजिएट घेतला पाहिजे आणि त्या प्रक्रियेतून लवकरात लवकर या talathi bhartiच्या प्रक्रियेला पार पाडलं पाहिजे पारदर्शकपणे. ठीक आहे, ही एक रास्त मागणी विद्यार्थी वर्गाची आहे आणि त्याबाबत कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. ठीक आहे सर, आता मेरिट लिस्टच्या ऐवजी शेवटी लागणार आहे तर आता काय करायचं? न्यूज मध्ये आलं की लवकर काहीतरी करायला हवं. ठीक आहे, आता लवकर काहीतरी शासनानंच करणं गरजेचं आहे. शासन धोरणकर्तेच यावरती निर्णय घेऊ शकतात आणि त्यांना आमच्या विनंत्या सुद्धा आहेत, विद्यार्थी वर्गाच्या विनंत्या आहेत की आपण या सर्व प्रोसेसमध्ये एक ठोस असा निर्णय, पारदर्शक असा निर्णय, सगळ्यांना न्याय देणारा निर्णय आपण घेतला पाहिजे. इतकंच आमचं बोलणं आहे. आणि यासाठी तज्ज्ञांची समिती नेमा, तज्ज्ञांचे मतं मागवा, त्या तज्ज्ञांमार्फत तुम्ही तो निर्णय राबवायचा आहे. TCS म्हणजे अल्टिमेट तज्ज्ञ नाहीयेत, लक्षात ठेवा. ती एक कंपनी आहे, त्यांच्याकडे एक सॉफ्टवेअर आहे आणि त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ते काहीतरी परीक्षा कंडक्ट करतात. त्यांच्या प्रश्नपत्रिकांचा दर्जा हा सुद्धा एक वादाचा विषय आहे. ठीक आहे सर, अजून नाही, एकदा गुणवत्ता यादी. ओके, आता आमची मागणी MPSC ची का असते याचा सुद्धा विचार शासनकर्त्यांनी केला पाहिजे. MPSC कडे MPSCच्या प्रश्नांची पातळी बघा, त्यांची परीक्षा घेण्याची पद्धत बघा. खूप MPSC सुद्धा विद्यार्थी, लाखो विद्यार्थी पेपर देतात. आता कंबाईनच्या ग्रुप सीचा त्या जो पेपर आहे क्लेरिकलचा, तो लाखो विद्यार्थ्यांनी दिला होता. 7000 प्लस जागा होत्या, यांच्यापेक्षा जास्त जागा होत्या. अतिशय व्यवस्थितपणे सुरू आहे. स्किल टेस्टचं सुद्धा आता त्यांच्या माध्यमातून ते व्यवस्थित पार पाडतीलच. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या पाठीशी आम्ही आहोत, सोबत आहोत, काळजी करण्याचं कारण नाही. पॅनिक क्रिएट करू नका. चांगल्या पद्धतीनं सकारात्मक बाजूने आपण इथं न्याय मागत राहू आणि न्याय आपल्याला नक्की मिळेल. सगळ्यांचे परत एकदा धन्यवाद. आणि विद्यार्थी मित्रांनो, फक्त आणि फक्त आता एकच गोष्ट महत्वाची ठरते की आपण आपला जो आता डेली रुटीन आहे, आपला डेलीचा जो इतर परीक्षांचा अभ्यास आहे, त्या अभ्यासावरती सुद्धा आपला फोकस राहू द्या. आमच्या विद्यार्थी संघटनांना आम्ही विनंती केलेली आहे, वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत, तर ते प्रयत्न सुरू राहतील. तुम्ही तुमच्या बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत अभ्यासाच्या बाबतीतल्या, त्या सुद्धा कुठेतरी हॅम्पर होऊ देऊ नका आणि त्यावर देखील कॉन्सन्ट्रेशन नक्की ठेवा. आणि परत एकदा नंतर नवीन अपडेट आली की नक्की भेटू. Thank you.